काय सांगाल? आज जरांगे पाटलांचा सातारचा दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये त्यांची रॅली आणि सभेनंतर थोडी त्यांची त्यांना प्रकृती जरा अस्वस्थ वाटायला लागली. मला आपल्या सर्व समन्वयकांचे, सातारचे जे सगळे आपले आहेत त्यांचे फोन आले किंवा असं असं झालं आहे, त्यामुळे याच्या डॉक्टर्स वगैरे या सगळ्यांना, सिव्हिल सर्जन वगैरे या सगळ्यांना सूचना देऊन इथं त्यांची तब्येत बघायला मी आलो होतो. आता ते विश्रांती घेतात आणि मी त्यांना एवढीच पहिली तर विनंती केली की ही लढाई आरक्षणाची मोठी आहे, सगळा समाज त्यांच्या मागे आहे, त्यामुळे तब्येतीची काळजी ही त्यांनी आधी घेणं गरजेचं आहे आणि तब्येत चांगली ठेवून ही लढाई जी आहे ती लढायला लागणार आहे. आता त्यांचे विश्रांती घेतात, पण नक्कीच डॉक्टरांनी जे काय आहे ते ट्रीटमेंट वगैरे सगळी दिली आहे उद्याच्या दौऱ्यासाठी, कारण त्यांचा दौरा परत पुढे आहे, त्यामुळे उद्याच्या ह्याच्यासाठी त्यांना दौरा त्यांचा पार पाडण्यासाठी जे काही करायला लागेल ते डॉक्टर्स वगैरे सगळेजण इथं करतात. आणि आम्ही पण सगळेजण म्हणजे समन्वयक, त्याचबरोबर मी असेन किंवा सर्वजण जे काही मदत लागेल किंवा जे काही इथं सहकार्य लागेल ते करायला आम्ही सर्वजण समाजाचे म्हणून किंवा या सगळ्या ह्याच्यातले एक म्हणजे या सगळ्या ह्याच्यातला एक भाग म्हणून आम्ही सर्वजण इथं आहे आणि लवकरच त्यांची तब्येत चांगली व्हावी आणि पुढचा त्यांचा जे काही दौरा आहे तो त्यांना चांगल्या पद्धतीनं पार पाडता यावा ही अपेक्षा करतो.
बाबा, आपण स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहात. आज सातारच्या राजधानीमध्ये येऊन जरांगे पाटलांनी थेट भारतीय जनता पार्टीवरती आरोप केलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत.
नाही, पार्टी हा विषय आहे, मी पार्टीचा आमदार आहे हे बरोबर आहे, पण शेवटी समाज म्हणून पार्टीचा जरी आमदार असलो तरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबद्दल पहिला म्हणजे विषय मांडणारा आणि त्याच्यावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा शासनाच्या माध्यमातून किंवा घडवून आणण्याचं काम हे त्यावेळेला आमदार म्हणून मी माझी जबाबदारी जी होती ती त्याप्रमाणे केलं होतं.
आणि
पार्टीच्या माध्यमातून सुद्धा आमचा हाच प्रयत्न आहे की मराठा समाजाला जे गरजू मराठा समाजातील लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, योग्य पद्धतीनं मिळावं, कायदेशीर मिळावं, जे टिकाऊ पाहिजे, उगाच ते परत कधी कोर्टातनं गेलं वगैरे असं होऊ नये की पार्टीकडं पण आमची मागणी आहे आणि आम्ही तिकडं पण पाठपुरावा करतो.
288 आमदार उभे करणार आहेत जरांगे.
आता तो त्यांचा निर्णय आहे आणि नक्कीच त्यांनी पण हा निर्णय विचारपूर्वक घेतला असणार. त्यामुळं त्यांच्या निर्णयाला आपण हे करणं हे योग्य नाही. त्यांनी सगळा जो विचार करूनच निर्णय जे आहेत ते घेतले असणार.
एका अर्थाने मोठेपणा आहे तुमचा, तुम्ही म्हणजे जरी भारतीय जनता पार्टीचे असला तरी समाज म्हणून इथं आला, त्या बाबतीत काय सांगाल?
नाही, शेवटी आहे बघा, मी आमदार आहे, पण मी शेवटी ज्या घराण्याचं नाव घेऊन महाराष्ट्रातला प्रत्येकजण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला दिवस सुरू करतो किंवा आपला दिवस संपत असताना पण छत्रपतींचे विचार आपल्याला आठवत असतात. शेवटी या घराण्यातील एक व्यक्ती म्हणून माझीसुद्धा समाजाप्रती शेवटी काही ना काही जबाबदारी आहे. बरं, समाजातल्या कुणीही मला असं वाटत नाही किंवा आपण पण हे करा, कुणीही दुसऱ्याचं काहीतरी काढून घ्या आणि आम्हाला द्या असं कुणीही म्हटलेलं नाही आहे. हे कुणाचं तरी कमी करा आणि आम्हाला द्या किंवा मराठा समाजाला द्या किंवा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांना द्या असं पण म्हणणं नाही. जे गरजू आहेत, जे आज खरंच मराठा समाजाची दुर्लक्ष झाल्यामुळे जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे, मोठा समाज म्हणून ओळखलं जातं, हे आपण म्हणतो की गावगाडा चालवणारा किंवा गावाची जबाबदारी हे करणारा मराठा होता, पण आता त्याची ती परिस्थिती सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या राहिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अशा गरजूंना आरक्षण जे आहे ते योग्य पद्धतीनं मिळावं आणि ते टिकलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
Thank you.